हा पुढचा प्रश्न ज्याच्यामध्ये आपल्याला असं दिलंय की एक्क्याऐंशी बरोबर सत्तावीसचा एक्स वा घात तर एक्स बरोबर किती. मग इथं एक्क्याऐंशी बरोबर सत्तावीसचा एक्स वा घात असं आपल्याला दिलेला आहे. इथं घातांक जो दिलाय त्याची किंमत काढायची आहे. मग अशा वेळेला हा पाया जो आहे तो समान असला पाहिजे, तर आपण घातांकांचं इक्वलायझेशन करू शकतो किंवा घातांक बरोबर आहेत असं आपण समजू शकतो आणि मग त्यावरून एक्सची किंमत काढू शकतो. पण ह्या समीकरणामध्ये जे पाया दिलेले आहेत ते वेगवेगळे, ते समान नाहीत. त्यामुळे आपल्याला एक्सची किंमत जर काढायची असतील तर सगळ्यात अगोदर हे जे पाय आहेत ते समान करून घ्यायचे. आता ते समान करून घेण्यासाठी आपण असा विचार करायचा की एक्क्याऐंशी आणि सत्तावीस अशी कोणती संख्या आहे ज्यांचा एखादा घातांक केल्यानंतर तो एक्क्याऐंशी येईल किंवा सत्तावीस येईल. मग आपल्याला एक लक्षात येईल की तीन ही अशी संख्या आहे की त्याचा चौथा घात जर केला तर एक्क्याऐंशी मिळेल. म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, त्रिक सत्तावीस, त्रिक एक्क्याऐंशी, म्हणजे तीनचा चौथा घात बरोबर एक्क्याऐंशी. त्याच पद्धतीनं ह्या तीन संख्यांचा गुणाकार केला म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले तीन सत्तावीस मिळेल. याचा अर्थ तीनचा तिसरा घात सत्तावीस आहे, त्यामुळे इथे लिहूया तीनचा तिसरा घात. पण हे जे आपण लिहिले तीनचा तिसरा घात हे सत्तावीस साठी लिहिले, त्याचा परत एक्स वा घात आहे, त्यामुळे हे कंसात ठेवूया आणि त्याचा घेऊया एक्स वा घात. आता तीनचा चौथा घात आहे तसे लिहूया, बरोबर. इथं आता घातांकांचा नियम वापरूया, म्हणजे हा पाया तीन आहे, त्याचा घातांक तीन आणि त्या घातांकाचा पुन्हा घातांक आहे. असं जर असेल, घातांकाचा घातांक असेल तर आपण त्यांचा गुणाकार करतो. म्हणजे तीनचा तीन गुणिले एक्स यांचा गुणाकार करायचा, तीनचा तीन एक्स घात आपल्याला मिळेल. कारण जर आपल्याला इथं घातांकाचा नियम असा दिला आहे की एचा एम वा घात त्याचा एन वा घात जर असेल तर एचा एम गुणिले एन वा घात आपण घेतो. तोच नियम आपण इथं वापरलेला. आता आपण ह्यांचा विचार करूया की ह्यांचा पाया समान आहे, मग आपण घातांक इक्वल आहेत असं समजू शकतो. म्हणजे इथं तीन एक्स आहे, दुसऱ्या संख्येचा घातांक आणि पहिल्या संख्येचा घातांक चार आहे, ते दोन्ही इक्वल आहेत, म्हणजे चार बरोबर तीन एक्स. आपल्याला किंमत काढायची आहे एक्सची, त्यामुळे तीन ह्या बाजूला घेऊया, छेदात जाईल, बरोबर एक्स, म्हणजेच एक्सची किंमत झाली चार छेद तीन.